नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
vita- साळशिंगे रस्त्यावरील बनशंकरी नगरमध्ये अज्ञात चोरट्यांनी लाखो रुपयांचा ऐवज लंपास केलाय. चोरट्यांनी सोने चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा सुमारे 1,33,000चा ऐवज लुटलाय. रविवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास चोरीचा हा प्रकार उघडकीस आलाय. गणेश विलास टेके यांनी याबाबत अज्ञात चोरट्यांच्या विरोधात विटा पोलिसात फिर्याद दाखल केली आहे.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
फिर्यादी गणेश विलास टेके, वय 56 वर्ष, यांचा शहरात कापड व्यवसाय आहे. शुक्रवार 18 रोजी गणेश टेके हे आपल्या विटा साळशिंगे रस्त्यावरील बनशंकरी नगरमधील घराला कुलूप लावून कुटुंबियांसह बाहेर गेले होते. रविवारी सायंकाळी परत आल्यानंतर त्यांना अज्ञात चोरट्याने घराचे कुलूप तोडून चोरी केल्याचे निदर्शनास आले. घरात कोणीही नसल्याचा फायदा घेऊन चोरट्यांनी गणेश टेके यांच्या घरातील सोन्याची चेन, कानातील फुले, नेकलेस, वेडण, टॉप तसेच चांदीचे दागिने आणि रोख 16,000 असा सुमारे 1,33,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. याबाबत विटा पोलिसात तक्रार दाखल झाली असून पोलीस उपनिरीक्षक शेंडकर अधिक तपास करीत आहेत.